राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.
राज्य, देश तसेच आंतरराष्ट्रीय पातळीवर सर्वाधिक सदस्य असलेली संघटना म्हणजे व्हॉइस ऑफ मीडिया. पत्रकारांनी पत्रकारांसाठी चालवलेली ही पत्रकार संघटना आहे. तब्बल 41 देशात पोहोचलेल्या व्हॉइस ऑफ मीडिया या संघटनेचे उत्तर महाराष्ट्र अधिवेशन 25 मे रोजी नाशिक येथील गरुड झेप अकॅडमीच्या स्पोर्ट्स कॉम्प्लेक्समध्ये संपन्न झालं आहे. प्रमुख वक्ते म्हणून राजकीय विश्लेषक तथा ज्येष्ठ पत्रकार अशोक वानखेडे होते. कार्यक्रमास व्हॉइस ऑफ मीडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे, अजित कुंकलोळ, नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर BG Shekhar Patil, Maharashtra प्रदेशाध्यक्ष अनिल म्हस्के, प्रदेश कार्याध्यक्ष योगेंद्र दोरकर, गुजरात प्रदेशाध्यक्ष जिग्नेश जोशी, उर्दू विंगचे राष्ट्रीय अध्यक्ष मुफ्ती नदवी, प्रदेश महिला संघटक यास्मिन शेख, उत्तर महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष दिगंबर महाले, गजेंद्र मेंढी, गुजरातचे प्रदेश उपाध्यक्ष जिग्नेश जोशी, रेडिओ विंगचे राष्ट्रीय अध्यक्ष अमोल देशमुख आदी उपस्थित होते. अधिवेशनाच्या सुरुवातीला दिगंबर महाले यांनी प्रास्ताविकातून व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेचं कार्य आणि महत्त्व पटवून दिलं. या अधिवेशनात व्हॉइस ऑफ मीडियाच्या राष्ट्रीय संघटकपदी अशोक वानखेडे यांची नियुक्ती करून राष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे यांच्या हस्ते त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आलं. यावेळी नवनियुक्त राष्ट्रीय संघटक ज्येष्ठ पत्रकार अशोक वानखेडे यांनी अधिवेशनाला उपस्थित सर्व सदस्यांना संघटनेची शपथ देण्यात आली. उत्तर महाराष्ट्र विभागीय अधिवेशनात पत्रकारांच्या पाल्यांसाठी शैक्षणिक किट वाटपाचा राज्यस्तरीय शुभारंभ महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष अनिल म्हस्के आणि मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. व्हॉइस ऑफ मीडिया नाशिक जिल्हा कार्यकारिणीनं तयार केलेल्या स्मरणिकेचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमात उत्कृष्ट जिल्हाध्यक्ष आणि तालुका अध्यक्षांचा सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. या अधिवेशनाला व्हॉइस ऑफ मीडियाचे महाराष्ट्रातील पदाधिकारी, सदस्य आणि पत्रकार बांधव उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विठ्ठल भाडमुके आणि अश्विनी पुरी यांनी केलंय. पहिल्या सत्राचे आभार दिलीप साळुंके यांनी तर दुसऱ्या सत्राचे आभार मायकल खरात यांनी मानले. राजकीय विश्लेषक अशोक वानखेडे यांनी सांगितले की पत्रकारांच्या 360 संघटना असल्या तरी त्या सध्याच्या स्थितीत दुकाने बनली आहेत. उठत सुटत कोणीही पत्रकार बनतं. मोबाईल हाती घेतला की पत्रकार होत नाही. पत्रकारिता करताना प्रामाणिकपणा असेल तर परमेश्वरही पूर्ण साथ देतो. पत्रकारिता हिमतीनं केल्यास कोणाचीही तुम्हाला हात लावण्याची हिंमत नसेल. पत्रकारिता करताना प्रामाणिकपणा असल्यास तरीही जीवन जगता येतं. कोणाकडे पैसा मागण्यापेक्षा काम मागितल्यास आपली स्वतःची प्रतिष्ठा वाढते. पत्रकारितेमध्ये गुरुची भूमिका फार महत्त्वाची असते, कारण पत्रकारितेतील संपादक हे आपल्यातील बातम्या लिहिण्याची क्षमता ओळखतात. म्हणून पत्रकाराने आपली पत्रकारिता सक्षम ठेवण्यासाठी सकारात्मक पत्रकारिता करणं गरजेचं असल्याचं प्रतिपादन त्यांनी केलंय. राष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे म्हणाले की व्हॉइस ऑफ मीडिया ही सकारात्मक पत्रकारितेच्या दृष्टिकोनातून असलेली संघटना एका गावापासून सुरू होऊन थेट 41 देशात गेली आहे. उत्तर महाराष्ट्र अधिवेशनानिमित्त संवाद कौशल्य असलेली मंडळी एकत्र आले याचा अभिमान आहे. संघटनेचे नाव कसे उज्ज्वल होईल या दृष्टीनं प्रत्येकानं काम करणं गरजेचं आहे. प्रदेशाध्यक्ष अनिल म्हस्के यांनी सांगितले की पत्रकारांचे अनेक प्रश्न असून त्यावर मात करण्यासाठी व्हॉइस ऑफ मीडियानं पंचसूत्री तयार करून काम करत आहे. पत्रकारांचं घर आणि आरोग्य अशा अनेक विषयांवर व्हॉइस ऑफ मीडिया ही संघटना काम करते.
पत्रकार हे आर्थिकदृष्ट्या सदृढ झाल्यास ते चांगल्या पद्धतीनं पत्रकारिता करू शकतात आणि लढूही शकतात. पत्रकार लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ अशी वल्गना करण्यात येते, परंतु प्रत्यक्षात चौथा स्तंभ हा अनेक अडचणींचा सामना करतो असं सांगितलं. अधिवेशनाच्या यशस्वीतेसाठी व्हॉइस ऑफ मीडिया नाशिक जिल्हाध्यक्ष कुमार कडलक, कार्याध्यक्ष दिलीप साळुंके, उपाध्यक्ष सुधीर उमराळकर, देविदास बैरागी, ब्रिज परिहार, सरचिटणीस देवानंद बैरागी, प्रवक्ता प्रमोद दंडगव्हाळ, विठ्ठल भाडमुके, नरेंद्र पाटील, महानगर अध्यक्ष इम्रान शेख, कार्याध्यक्ष मायकल खरात, सरचिटणीस संजय परदेशी, जितेंद्र येवले, महिला जिल्हा समन्वयक अश्विनी पुरी, कार्यवाह रश्मी मारवाडी, सुनीता पाटील, अश्विनी बोराडे, करणसिंग बावरी, योगेश रोकडे आदी पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.
आपण पाहताय News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News 18 Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.